वतीनं आत्ताच अजितदादांनी ज्या विकास कामांचा उद्घाटन केला आणि दादांनी अर्थसंकल्पामध्ये ज्या योजना आणल्या त्याबद्दल लाडक्या बहिणींच्या वतीनं त्याचा सत्कार समारंभ या संयुक्त कार्यक्रमाला उपस्थित या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार, या कार्यक्रमाला उपस्थित आमदार राजेश पाटील, या कार्यक्रमाला उपस्थित अरुणराव डोंगरे, बाबासाहेब पाटील, प्रवीणसिंह पाटील, वसंतराव दुरे, गणपतराव फराटके, युवराज पाटील, भैया माने, शीतलताई फराटके, नवीन मुश्रीफ, विकासराव पाटील, चंद्रकांत गवडी, प्रकाश गाडेकर, आनंदराव बोते, रामगोंडा पाटील, नामदेवराव पाटील मळगेकर, व्यासपीठावर सर्व उपस्थित प्रमुख नेते मंडळी आणि फार मोठ्या विराट संख्येने उपस्थित असलेले सर्व माझ्या माता भगिनी, नागरिक, तरुण मित्र, पत्रकार बंधूंनो आणि मित्रांनो, पहिल्यांदा मी तमाम जनतेची माफी मागतो, कारण वास्तविक आर टी ओच्या चेकपोस्टच्या त्या भव्य पटांगणामध्येच आपण हा कार्यक्रम करायला पाहिजे होता, परंतु पावसामुळं फार मोठ्या प्रमाणात लोक येतील का नाही ही शंका आम्हाला निर्माण झाली आणि या ठिकाणी कार्यक्रम केल्यानंतर दादांच्यावर येत असताना मी पाहिलं की प्रचंड गर्दीनं लोक अजूनही येत होते आणि त्यांची फार मोठी गैरसोय झाली आणि त्यांना इथं बसता आलं नाही. त्याबद्दल मी मनपूर्वक त्या सर्वांची, माता भगिनींची, सर्व कार्यकर्त्यांची मी मनपूर्वक माफी मागतो. दादा, आपल्याला माहिती आहे की दोन जुलै दोन हजार तेवीसला आपण महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि या राजकीय निर्णयाबरोबर मला अतिशय अभिमानानं सांगितलं पाहिजे की ज्यांनी पंचवीस तीस वर्ष मला तळहाताच्या पोटाप्रमाणे जन जपलं त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी तुमच्या आणि माझ्या निर्णयाचं स्वागत केलं आणि एकही कार्यकर्ता इकडचा तिकडचा झाला नाही. त्याबद्दल मनपूर्वक माझ्या हजारो तमाम कार्यकर्त्यांचे मनपूर्वक मी आभार मानतो. गेल्या पंचवीस वर्षाच्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना आपल्याला माहिती आहे की या तालुक्यामध्ये आणि या मतदारसंघामध्ये विकासाचं डोंगर उभं करण्याचं काम तरी आपण केलं, परंतु या विकास कामाबरोबर मी अतिशय अभिमानानं सांगेन, मला दुपारी दादा विचारत होते की साहेब तुम्ही किती निधी आणला, मी म्हटलं, दादा मी आज जर निधी सांगितला तर राज्यात चर्चा होईल. तुम्हाला माहिती असेल, ज्यावेळा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी उद्धव ठाकरे साहेबांच्या विरुद्ध उठाव केला आणि ते आसामला गुवाहाटीला गेले, त्या गुवाहाटीच्या चाळीस आमदारांची रोज संध्याकाळी भाषणं व्हायची. त्यामध्ये सध्याचे सार्वजनिक आरोग्य खात्याचे मंत्री तानाजी सावंत म्हणायचे की hasan mushrifने एवढा निधी राष्ट्रवादीला आणि आपल्या मतदारसंघात नेला म्हणून आम्ही उठाव करायला या गुवाहाटीमध्ये आलो होतो. आणि म्हणून मी विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने पुस्तक काढणार आहे आणि तुम्हाला सर्वांना ज्यावेळी पुस्तक पोचेल त्यावेळा विरोधकांचे डोळे पांढरे होतील, एवढाच विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करणार आहे. या मतदारसंघातलं मी अतिशय अभिमानाने सांगेन, एकही विकासाचं काम तर शिल्लक राहिलंच नाही, परंतु या विकास कामाबरोबर विकास कामानं मतं मिळतात यावर माझा विश्वास नाही. गावागावात गट असतात, तट असतात, समाजामध्ये अनेक गरीब माणसं असतात, त्या प्रत्येकाला वाटतंय की माझ्या जीवनामध्ये गरिबी आहे ती आमदारांना दूर दूर केली पाहिजे, माझ्या समस्या दूर केल्या पाहिजेत, माझी मुलं हाताला शिकून बेकार आहेत त्यांच्या हाताला काम लावलं पाहिजे. या सगळ्या कामामध्ये मी झोकून द्यायचं ठरवलं आणि दादा तुमच्यामुळं मला या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये एकोणीस वर्ष मंत्री राहण्याची संधी मला मिळाली. त्यामध्ये विशेष सहाय्य खातं माझ्याकडे आलं. हे संजय गांधी निराधारचं खातं होतं. बॅरिस्टर अंतुले साहेबांनी ऐंशी एक्क्याऐंशी साली सुरू केलेलं हे खातं, त्यामध्ये आमूलाग्र बदल करण्याचा मी निर्णय घेतला. विधवा भगिनींना पेन्शन देणारा कायदा राज्यामध्ये आला. परित्यक्त्या भगिनींना कायद्यात बदल करून पेन्शन देणारा कायदा राज्यामध्ये आला. पासष्ट वर्षाचे आई वडील ज्यांना मुलं बघत नाहीत, सुना पोटाला घालत नाहीत, त्यांना नवीन योजना या राज्यामध्ये दिली. देशात नसलेली योजना आणली, त्याला नाव आपण श्रावणबाळ ठेवलं आणि राज्यावर माझं नाव श्रावणबाळ पडलं. दिव्यांगाच्या ऐंशी टक्के अपंगाचे दाखल्याची अट आपण बदलली, ती चाळीस टक्क्यावर आणली आणि त्यांनाही पेन्शन द्यायला सुरुवात केली. माझ्या काळामध्ये ती अडीचशे होती, नंतरच्या काळात मी सहाशे केली, युतीच्या काळात ती हजार झाली. आणि आपलं सर्वांचं भाग्य बघा, माझं भाग्य बघा, दोन जुलै दोन हजार तेवीसला महायुती सरकारमध्ये गेलो, दादांच्याकडे विशेष सहाय्य खातं मी मागून घेतलं आणि पंधरा जुलै दोन हजार तेवीसला पंधराशे रुपये पेन्शन काढायला अध्यादेश काढण्याचं भाग्य मला मिळालं. अजूनही अनेक त्याच्यात दुरुस्त्या करायच्या आहेत, त्या यथा विकास करू. कालच बंधू भगिनी आपल्याला माहिती आहे की आपण धर्मादाय दवाखान्याच्या कायद्यामध्ये बदल केल्यानंतर या वैद्यकीय क्षेत्रामध्ये किती प्रचंड काम होऊ शकतं हे दाखवून देण्याचा एक प्रयत्न केला. दादांना मी येताना सांगितलं आणि त्यांना पुढारी कालचा दाखवला, दैनिक लोकमत मी त्यांना दाखवलं की कालच या ठिकाणी करोनाच्या काळानंतर पाच हजार रुग्णांचं ऑपरेशन करून आणण्यामध्ये आमच्या फाउंडेशनला यश लाभलं आणि त्यामध्ये काल त्यांचा सत्कार केला आणि त्यांना शतायुषी भव याच मंडपात त्यांना आपण सर्वांनी आशीर्वाद दिले. त्यातली ते बारा तेराशे लहान चिमुकली मुलं होती की ज्यांना हार्टचं ऑपरेशन करून देण्यामध्ये मुंबईला नेऊन आणण्यामध्ये आम्हाला यश आलं. त्या मुलांचा सत्कार करताना मला ऊर भरून आला आणि मी म्हणालो की मला ही जी नवसंजीवनी मिळालेली आहे, मला अनेक संकटामध्ये मात करण्याची संधी मिळालेली आहे, या सगळ्या लोकांचे आशीर्वाद या जीवनामध्ये मला मिळाले. त्यामुळे कुठल्याही संकटाला डगमगून न जाता त्याला समर्थपणानं तोंड दिलं आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा असंच समर्थशाली मी तोंड देईन. तुमची साथ, तुमची सर्वांचं सहकार्य, तुमचे आशीर्वाद यामुळं कुणी या निवडणुकीत माझ्या विरोधात कोण राहणार आहे मला माहिती नाही. कुणी राहिला की बंधू भगिनींनो प्रचंड मतांनी त्याला पराभूत करण्यासाठी माझे कार्यकर्ते गेल्या सहा महिन्यापासून सज्ज झालेले आहेत, याची प्रचिती दादा तुम्हाला येत असेल. मी शिवसेना उबाठा गटाचे नेते आदरणीय संजय बाबा घाटगे यांचा मनपूर्वक आभारी आहे की त्यांना त्यांनी मला जाहीर पाठिंबा दिला आणि या विधानसभेच्या निवडणुकीत मी hasan mushrif यांच्यावर मी राहणार अशी त्यांनी शपथ घेतली. काल त्यांनी आपला मेळावा घेतला आणि सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी भूमिका सांगितली. मी त्यांचा आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचा या ऐतिहासिक वळणावर त्यांनी मला पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो. हे हत्तीचं बळ त्यांनी मला दिलं याबद्दल मी मी मनपूर्वक त्यांचा आभारी आहे. बंधू भगिनींनो, कामगार मंत्री म्हणून बांधकाम कामगारांच्या योजना असतील, बंधू भगिनींनो अनेक वेळा या सर्व योजनांचा लाभ घराघरात पोहोचवण्यासाठी मी आणि सगळे माझे का कार्यकर्ते कटिबद्ध झाले आणि हा निर्णय केला. मी अनेक वेळा हे सगळं मनोगत आपल्यासमोर व्यक्त केलेलं आहे. पुन्हा या निवडणुकीच्या निमित्ताने मी आपल्यासमोर येणार आहे आणि म्हणून मी कालही तुमचाच होतो, आजही तुमचाच आहे आणि उद्याही तुमचाच राहणार आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत राहणार आहे, एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो. बंधू आज आपण अजितदादाचा ऐकायला इथं आलेलो आहे. माझं तर रोजच आपण ऐकता. बंधू भगिनींनो, दादांनी परवाच विधानसभेमध्ये आपल्या बजेटच्या भाषणामध्ये सगळ्यात मोठी घोषणा केली. त्यांनी मुख्यमंत्री ladaki bahin yojana त्यांनी जाहीर केली. एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना ज्याचं पिवळं रेशन कार्ड आणि केशरी आहे त्याला पंधराशे रुपये एका विवाहित महिलेला आणि एका अविवाहित मुलीला देण्यासाठी त्यांनी योजना जाहीर केलेली आहे. ते आपल्या भाषणात त्याचा संपूर्ण उल्लेख करतील.
त्याला आपल्याला सगळ्यांना त्याची माहिती देतील. पण या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सहा लाख ब्याण्णव हजार अर्ज प्राप्त झालेले आहेत आणि आमचा राज्यामध्ये तिसरा जरी नंबर असला तर पुणे जिल्ह्याची लोकसंख्या जादा आहे, नाशिक जिल्ह्याची लोकसंख्या जादा आहे, परंतु कोल्हापूर जिल्ह्यात सहा लाख ब्याण्णव हजार टक्केवरनं आपल्या राज्यात कोल्हापूर जिल्हा पहिला आलेला आहे. हे पालकमंत्री म्हणून मला सांगताना आनंद होत आहे. आणि या सगळ्या बहिणींना आपण ही रक्षाबंधनाची भेट देणार आहात, त्याबद्दल मनपूर्वक मी तुमचा आभारी आहे. आता यामध्ये एक दोन अडचणी आहेत. अनेक महिला मला विचारतायत, आमचे कार्यकर्ते विचारतायत, साहेब एकेकाला दोन दोन बायका आहेत, त्याचं काय करूया? सगळीकडे नाही, कुठं कुठं आहे. मी म्हटलं जी लाडकी आहे नवरोबाला वाढ आवडेल त्याला द्या. नंतर दोन मुली आहेत लग्ना बिन लग्नाच्या, त्यांचं काय करायचं? आज तरी एकाच मुलीला आपण जाहीर केलेलं आहे. दादा यथायोग्य ज्यावेळी तिजोरीमध्ये पैसे येतील त्यावेळेला तीही जाहीर करतील. मुलीला मोफत उपच उच्च शिक्षणामध्ये माफी त्यांनी आत्ता सांगितलं, आत्ता त्यांनी सत्कार केला. त्याशिवाय तीन सिलेंडरची योजना त्यांनी जाहीर केली. आपल्याला अर्ध तिकीट हे एस टीमध्ये दिलं जात आहे. केशरी कार्डाला आणि पिवळ्या कार्डाला तांदूळ आणि गहू मोफत दिला जातो आहे. त्याशिवाय आपल्याला माहिती असेल की आता गणपतीच्या उत्सवाला आनंदाचा शिधा म्हणून सहा जिन्नस आपण देणार आहोत. शंभर रुपयेमध्ये चणा, डाळ, त्यानंतर रवा, साखर वगैरे हे सगळं तुम्हाला देतोय. आणि म्हणून अनेक वेळा मी सांगितलं की ह्या पंधराशे रुपयाच्या लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये ज्याचा उल्लेख मगाशी विजयरावांनी केला की विरोधक काहीतरी नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतायत, या निवडणुकीसाठी जुमला आहे असं म्हणतायत. आम्ही सगळ्यांनी अभिमानानं सांगितलं आता दोन महिन्याचे पैसे मिळतील, पुढचे दोन महिन्याचे आम्ही देऊ आणि पुढं काय होईल तर तुम्ही घड्याळ चिन्हासमोर कटाकट बटणं दाबा, तुम्हाला हे पैसे मिळत राहतील असं आम्ही सांगितलेलं आहे. आणि म्हणून सगळ्या योजनांचा उहापोह आता दादा करतील. लाडक्या भावांना सुद्धा किती योजना दिलेल्या आहेत त्याचंही ते वर्णन करतील आणि आम्हाला ते आज आपल्यासमोर आलेले आहेत. मी दादांचा मनपूर्वक आभारी आहे. दादा, आपण निर्णय घेतल्यानंतर लोकांच्यात किती प्रतिसाद आहे, लोकांमध्ये किती तुम्ही लोकप्रिय आहात, कारण आपण आज सकाळपासून कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहात, म्हणून तुम्ही दोन दिवस मुंबईमध्ये आणि पाच दिवस दौऱ्यावर जायचं ठरवलं आहे. मी त्याचं स्वागत करतो. तुम्ही असं फिरत राहिलं की येणाऱ्या या लो निवडणुकीत विधानसभेच्या आमची जरी माहिती असली तर हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमच्या नेतृत्वाखाली एक नंबरला आल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास आमचा आहे. तुम्ही मुख्यमंत्री व्हा अशी आमची इच्छा आहे, सगळ्याच कार्यकर्त्यांची इच्छा असते. आणि ज्यावेळा मन आपले आमदार जास्त निवडून येतात त्याच वेळेला आपल्याला बोलण्याचा अधिकार असतो. आणि म्हणून मी तुम्हाला शपथ घेऊन सांगेन की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये दादाच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी अशी प्रचंड मतांनी निवडून आणूया की आपलं राहिलेलं हे स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, अशी गहिनीनाथाजवळ मी प्रार्थना करतो. आणि एका कार्य चांगल्या कार्यक्रमाला दादा आलात त्याबद्दल मनपूर्वक आपले आभार मानून आणि आपल्याला बोलावं, आपण सगळ्यांना उपदे उद्बोधित भाषण करावं अशी मी या विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.